वसंत सबनीस या भन्नाट अशा विनोदी लेखकाचा, म्हणजे विनोदी नाट्यलेखक, चित्रपट पटकथा लेखक, ग्रामीण कथालेखक, वगनाट्य लेखक, अभिनेता आणि गीतकाराचा सहा डिसेंबर हा जन्मदिवस. सबनीसांनी लिहिलेल्या विच्छा माझी पुरी करा या वगनाट्याच्या प्रयोगातूनच दादा कोंडकेंसारखा अफलातून सोंगाड्या महाराष्ट्राला किंवा मराठी रसिकांना मिळाला. त्यानंतर दादांच्या सोंगाड्या, एकटा जीव सदाशिव अशा काही चित्रपटांच्या पटकथा त्यांनी लिहिल्या. त्याचप्रमाणे सचिनसाठीही गंमत जम्मत, बनवा बनवी, नवरी मिळे नवऱ्याला यासारख्या कित्येक चित्रपटांच्या कथा पटकथा त्यांनी लिहिल्या. बन्या बापू हा त्यांचा सर्वात सुंदर माझा आवडता चित्रपट आणि हऱ्या नाऱ्या जिंदाबाद हाही काळ्या पांढऱ्या चित्रपटांच्या जमान्यातला एक अफलातून माझा आवडता चित्रपट.